वऱ्हाडी बोली काव्य क्रमांक 5, कमली. उभ्या जन्मात एवढं पाणी नाही पाहिलं, उभ्या जन्मात एवढं पाणी नाही पाहिलं, कावरल्या कुत्र्यावानी निरा मांग धावून राहिलं. मातीसंग खेता खेता मातीलेच दगा देऊन गेलं. हिरव्या सपनाले कसं चिखल चिखल केलं. पुरात वाहून गेलं बियाणं, परवाच होतं पेरलं. 12 महिन्याच्या कमाईले डोळ्यादेखत चोरलं. कितीक लावन थिगळ, अवघं छतच फाटलं. डब्यातलं राशन इरलं, डाळधान्य पोत्यातच दाटलं. गोठ्यातल्या गाई म्हशी वाहून गेल्या पुरात, गोठ्यातल्या गाई म्हशी वाहून गेल्या पुरात. संसाराले आग लागली ओल्या ओल्या दुष्काळात, संसाराले आग लागली ओल्या ओल्या दुष्काळात. आभाळात चमकली ईज, झोपडीत पडला अंधार. दैवदेवाचं भांडण, नाही कोणाचा आधार, दैवदेवाचं भांडण, नाही कोणाचा आधार. औंदाचं पाणी कमलीची परीक्षाच घेत होतं, औंदाचं पाणी कमलीची परीक्षाच घेत होतं, पण चिखलात उमलाचं कसं तिले चांगलंच ठाऊक होतं. उद्याले खसली चूल बांधून अन्नही शिजन, खसली चूल बांधून उद्याले अन्नही शिजन, पण पुरात वाहून गेली माणसं जेवाले कुठून आणन, जेवाले कुठून आणन?